बांगलादेश विरुद्धच्या सराव सामन्यातून असं आपण अनुमान काढू शकतो का? तर बऱ्याच अंशी हो आत्ता की Virat Kohli आणि Rohit Sharma हे भारताचे सलामीवीर असतील आणि ते एक कारण असू शकतं, अनलेस यशस्वी जयस्वाल ऐनवेळेस आजारी पडला असेल. पण आत्ता तरी ते संकेत मिळतात असं आपण म्हणू शकतो. भारताच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाची देण त्या सामन्यातली मोहम्मद सिराजची गोलंदाजी आणि त्याहून महत्त्वाचं मिस्टर ट्रोलरला गवसलेला सूर, विशेषतः बॅटने.
ही टीम कन्झर्वेटिव्ह आहे का?
ही टीम कन्झर्वेटिव्ह आहे. या टीममध्ये रिस्क घ्यायचा स्कोप आहे का? हो. तरी मग कन्झर्वेटिव्ह कशी? तर तीच तर गंमत आहे. ही जी मोठ बांधली गेली आहे ना, त्याच्यात लिमिटेशन्स बरेच होतात. एकदा ती दोन नावं वर आली ना की त्यांच्या अराउंड तुम्हाला शक्य तेवढी रिस्क घेता येईल अशा पद्धतीने बांधलेला संघ आहे हा.
हॅलो हॅलो, स्वागत तुमच्या सगळ्यांच्या स्पोर्ट्स कट्टावरती. हा एपिसोड रेकॉर्ड करायला माझ्यासोबत आलेला आहे द हिंदूचा क्रीडा पत्रकार amol karhadkar. आत्ता ज्यावेळी एपिसोड रेकॉर्ड करतोय आम्ही तोपर्यंत वर्ल्ड कपची पहिली मॅच झालेली आहे, यू एस ए विरुद्ध कॅनडा, आणि अमेरिकेनी टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या इतिहासातली थर्ड हायेस्ट रनचेस करून झालेली आहे. एकशे पंच्याण्णवचं जे काही आव्हान होतं त्यांनी दोन ओव्हर राखून वगैरे पार केलेलं आहे, तीन गडी गमावून. पण आजचा विषय अमेरिका नसून आजचा विषय भारत आहे. हा एपिसोड येणार आहे तो पूर्वसंध्या जरी चार जूनची असली तरी आपण बोलणार आहोत पाच जूनविषयी. अमोल, भारताचा जो काही एकमेव सराव सामना होता तो सराव सामना झालेला आहे. त्या सामन्यानंतर काय चित्र दिसतंय भारतीय संघाच्या अकराबद्दल तुझं?
चौऱ्याहत्तर सराव सामने झाले ना महत्वाचे, ते एका सराव सामन्याने काय फरक पडतो?
<laughs> ते हत्ती गेला पण शेपूट राहिलंय ना.
येस, तर त्याच्यामुळे बांगलादेश विरुद्धच्या सराव सामन्यातून असं आपण अनुमान काढू शकतो का? तर बऱ्याच अंशी हो आत्ता की Virat Kohli आणि Rohit Sharma हे भारताचे सलामीवीर असतील आणि ते एक कारण असू शकतं, अनलेस यशस्वी जयस्वाल ऐनवेळेस आजारी पडला असेल. पण आत्ता तरी ते संकेत मिळतात असं आपण म्हणू शकतो आणि त्याच्यामुळे ते लेफ्ट राईट चालू ठेवणे हे जे त्यांनी बॅटिंग ऑर्डरमध्ये दाखवून दिलं की तीन पाच सातला लेफ्ट हँडर्स होते कालच्या सामन्यात, तेच आता पाच आणि सातवर कोण बॅटिंग करायची हा त्यांचा प्रश्न आहे.
येस,
पण जर रिषभ पंत टी ट्वेंटीजमध्ये स्वतःचं प्रभुत्व सिद्ध करू शकतो, जे त्यांनी त्याच्या ॲक्सिडेंटच्या आधी त्याला ते जमलं नव्हतं, तर ते त्या तीन नंबरवर असू शकतं. बांगलादेश विरुद्ध काय केलं या दृष्टीने नाही, बांगलादेश खरंच सुपर एट्समध्ये असेल का मला खात्री नाही. त्याच्यामुळे बांगलादेश विरुद्ध भारी खेळले म्हणजे भारी आम्ही वर्ल्ड कप जिंकणार असं समजू नका.
पण भारताच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाची देण त्या सामन्यातली मोहम्मद सिराजची गोलंदाजी आणि त्याहून महत्त्वाचं मिस्टर ट्रोलरला गवसलेला सूर, विशेषतः बॅटने.
येस, म्हणजे त्यांनी ज्या प्रकारे, म्हणजे मी जी मॅच बघता आली मला, कारण की महाराष्ट्र प्रीमियर लीगही चालू होणार आहे जी महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्त्वाची आहे, तर त्याच्या गडबडीत असल्या कारणाने ज्या पोझिशनला तो बॅटिंगला आला, सामन्यात जी स्थिती होती त्यावेळी आपण जे आधी खूप आधी बोललो की गाडी कुठेतरी आपली एकशे पंच्याहत्तर एकशे ऐंशीला अडायची, दोनशेपर्यंत जायची, तितकंही जाईल का अशी शक्यता कमी वाटत होती. ज्या प्रकारे बॉल पिचवरती येत होता किंवा हवेत गेलेला बॉल दोन फिल्डरच्या मध्ये पडत होता, म्हणजे कुठेतरी परिस्थिती जुळवून घ्यावं लागत होतं. तिथून त्यांनी येऊन जे काही नाबाद चाळीस एक धावा केल्या त्या सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. दुसरं म्हणजे एक ओव्हर वाईट पडली, पण बॉलिंगमध्येही त्यांनी करून दाखवलं की बाबा तो चार ओव्हर द्यायची वेळ आली तर चार ओव्हर तो देऊ शकतोय. हा एक दुसरा मुद्दा. त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा माझ्या दृष्टीने आता हा आहे की बुमरानी एक दोन जे काही ओव्हर्स टाकल्या तेवढ्याच आहेत, पण त्यापेक्षा महत्त्वाचं अर्शदीप सिंग हाही एक आहे ज्यांनी दाखवून दिलं की तो शेवटच्या षटकात काय करू शकतो. तर तुझ्या दृष्टीने तीन पेसर्सनी काल जे त्यांचा रोल आहे तो करून दाखवला, त्यातला आता दोन निवडायची वेळ आली तर कोणाकडे जात जावं लागेल?
मॉन्टी, मला खरंच वाटत नाही की हे दोन निवडावे लागणार आहेत, विशेषतः यू एसमधल्या ग्रुप स्टेजमध्ये. तीनपैकी दोन निवडायची वेळ कदाचित वेस्ट इंडिजमध्ये गेल्यानंतर येऊ शकते सुपर एट्सला भारताच्या दृष्टीने. आत्ता तरी मला वाटतंय की तिघही जण खेळतील, प्लस हार्दिक प्लस दोन स्पिनर्स.
सो बेसिकली टीमचं कंपोजिशन कुलदीप यादव, Ravindra Jadeja, हार्दिक आणि तीन स्पिनर्स,
हो, Ravindra Jadeja सात, कुलदीप यादव आठ, तीन पेसर्स, हार्दिक पाच वर.
आठ तीन तीन बेस्ट. म्हणजे तुम्हाला जर का हां तुम्हाला जर काही वेगळं वाटत असेल की बाबा नाही दोनच पेसर्स घेऊन खेळावं किंवा आणखीन एक स्पिनर्स खेळा खेळावा जास्तीचा, तर ते आम्हाला नक्की सांगा. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे की आता अक्लमटायझेशनचं काय आहे. Virat Kohli नुकताच लँड झाला आहे, त्यामुळे तो थेट सामना खेळणार आहे, पण मला वाटत नाही ना की विराटला असा काही प्रश्न उद्भवेल की बाबा गरजच पडली वेळ घ्यायची.
आणि विराटच्या दृष्टीने पहिला सामना हा सराव सामना आहे, सिरियसली म्हणतोय मी. म्हणजे सी, आता या स्टेजला Virat Kohli खेळाडू, Rohit Sharma खेळाडू की जे वर्षानुवर्ष खेळतायत, जगाच्या कानाकोपऱ्यात खेळतायत, ते यू एसमध्येही जाऊन खेळून झाले, त्यांना मुख्य प्रश्न असतो बॉडी क्लॉक ॲडजस्ट करायचा. तरुण खेळाडूंना कंडिशन्सचा जास्त फरक पडतो, नक्की बाउन्स किती आहे. या लोकांना तेवढं असतं, दोन दिवस नेट्समध्ये बॅटिंग करून त्यांना तेवढं जमतं, त्याच्यामुळेच ते तिथे आहेत. त्याच्यामुळे मला फार बाऊ करण्याची याच्यात काही गरज वाटत नाहीये. काहीतरी जेन्युइन कारण असल्याशिवाय Virat Kohli मातब्बर खेळाडू इतरांपेक्षा थोडासा उशिरा जाणार नाही, त्याच्यामुळे मला वाटत नाही याच्यात विशेष काही मुद्दा आहे.
येस, ॲब्सोल्युटली. आणि काल मी जे मगाशी बोलताना म्हटलो की कंडिशन्सचा पटकन अंदाज येत नव्हता, की हा बॉल हवेत उंच जात होता पण तो तेवढा लांब जात नव्हता. तर हा सराव सामना पुढच्या आपल्या गेम्सच्या दृष्टीने किती महत्वाचा आहे इन टर्म्स ऑफ कंडिशन्सना ॲडजस्ट करायच्या दृष्टीने?
ग्रुप लीग स्टेजच्या दृष्टीने, त्या दृष्टीने आहे ना, कारण काय भारत ग्रुप स्टेज मेजॉरिटी मध्ये सगळ्या मॅचेस चारीच्या चारी पहिल्या स्टेजमधल्या एकाच देशात खेळणार आहोत, तीन एका मैदानावर, एक दुसऱ्या मैदानावर, त्या दृष्टीने आहे.
येस, त्यातलं हां बरोबर.
त्या दृष्टीने जसं तू म्हणलास की एकीकडे बॉल किती पटकन हवेतून खाली येतो, त्याहून महत्त्वाचा बाउंड्रीजचा अंदाज बांधणे, आउटफील्ड किती फास्ट आहे, या दृष्टीने फिल्डिंग करताना फायदा होतो. बॉलर्सना जास्त महत्त्वाच्या असतात कंडिशन्स, आपण विसरतो कारण टी ट्वेंटी आहे विशेषतः, पण बॉलर्सना ती लेंथ सापडणं हे क्रिटिकल असतं. त्या दृष्टीने बॉलर्सच्या दृष्टीने जास्त महत्त्वाचं असतं, बॅटर्सच्या दृष्टीने I think it's fine.
आणि अर्थातच टीमचा जो मुद्दा आहे की Rohit Sharma नेतृत्वाखाली टीम काय करणार, म्हणजे परत फिरून फिरून जो मुद्दा येतो की ही टीम कन्झर्वेटिव्ह आहे का?
ही टीम कन्झर्वेटिव्ह आहे, या टीममध्ये रिस्क घ्यायचा स्कोप आहे का? हो. तरी मग कन्झर्वेटिव्ह कशी, तर तीच तर गंमत आहे. ही जी मोठ बांधली गेली आहे ना, त्याच्यात लिमिटेशन्स बरेच होतात. एकदा ती दोन नावं वर आली ना की त्यांच्या अराउंड तुम्हाला शक्य तेवढी रिस्क घेता येईल अशा पद्धतीने बांधलेला संघ आहे हा, त्याला काही पर्याय नाही. हा संघ काय करू शकतो सर्वात मोठा मुद्दा आहे, राईट? त्याच्या आधी तू जो मुद्दा मांडलास Rohit Sharma, म्हणजे in so many ways Rohit Sharma दोन हजार सातच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपचा भारतातला एकमेव सर्व्हायव्हर आहे, त्याच्यामुळेच तो एकमेव T twenty world cup winner आहे भारताचा.
येस,
मधल्या काळात Rohit Sharma प्रत्येक वर्ल्ड कप खेळूनही विशेष छाप पाडू शकलेला नाहीये. विशेष येस, दोन किंवा तीन इनिंग्ज आपल्या सगळ्यांना आठवतील, पण त्याहून
किंवा दोन हजार एकोणीसचा वर्ल्ड कप त्याच्यात जो म्हटला इथे, हां बरोबर,
आपण टी ट्वेंटी वर्ल्ड कप बद्दल बोलतोय, बरोबर? हां, तर त्या टी ट्वेंटी वर्ल्ड कप्समध्ये विशेष काही छाप त्यांनी सोडली आहे असं तुमच्यातल्या बऱ्याच लोकांना वाटेल की बिलकुल काही त्याला करता आलेलं नाहीये. म्हणूनच म्हटलं की दोन किंवा तीन इनिंग्स तुम्हाला आठवतील, पण असं आपण आत्ता तरी समजून चालू की दोन हजार चोवीस हा त्याचा शेवटचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप असेल. त्या दृष्टीने ते जे लाईफ कमिंग फुल सर्कलवाला प्रकार आहे ना, ओके, म्हणजे आपला पूर्णमद पूर्णमद, ओके, त्या एक्झॅक्टली, त्या दृष्टीने Rohit Sharma काय करू शकतो आणि काय करून दाखवेल हा मुद्दा जेवढा तुम्हाला स्वारस्य तुम्हाला त्याच्यात वाटतंय तेवढाच मला त्याच्यात इंटरेस्ट आहे.
हां <laughs> हे म्हणजे खरंच marathi झालं.
आणि ते याचं उत्तर आपल्याला चार आठवड्यात कळणार का तीन आठवड्यात कळणार माझी खात्री नाही आहे.
<laughs> येस, तीन आठवड्यात कळल्याच्या ऐवजी चार आठवड्यात कळावं अशी आपल्या सगळ्यांचीच अपेक्षा आहे तुमच्याकडे. आणि अर्थात आपण इंडियाचा प्रिव्ह्यू करतोय पण इंडिया पाकिस्तान मॅचबद्दल बोललो नाही हे जरा फाऊल ठरेल.
ऑस्ट्रेलिया ऑस्ट्रेलिया नाही, England Pakistan T twenty series चालू होती इंग्लंडमध्ये आणि त्याच्यात इंग्लंडनी पाकिस्तानचं काही प्रमाणात कुत्रं केलं. म्हणजे आझम खान जो आहे त्याला जो काय असा इथून जो काही बॉल गेला असा असा वगैरे जो झाला तो, तर ह्याचा कितपत सायकोलॉजिकल इफेक्ट त्यांच्या ह्याच्यावर येऊ शकतो की वर्ल्ड कपच्या आधी दुसऱ्या एका मोठ्या संघाकडून मार खाणं आणि त्याच्यात मार्क वूड सारख्या गोलंदाजांनी भंबेरी उडवणं आणि माहिती आहे की पुढच्या वेळेस की बुमराह, सिराज, अर्शदीप थांबलेले आहेत, प्लस ओकेशनचं प्रेशर, हे सगळं तुला कुठल्या दिशेने वाटतं? म्हणजे परत एकदा ते मौका मौका वाजणार का जे दोन हजार एकवीस मध्ये त्यांनी सरप्राईज दिलं की दहा गडी राखूनच जिंकलो आम्ही, तर तसं काही होऊ शकतं?
सी, बऱ्याच अंशी ती मॅच फक्त सुपर एट्सला पोचाय पोहोचण्यासाठी शिक्कामोर्तब करणे या दृष्टीने. आणि आपण बघितलंय गेल्या दोन वर्ल्ड कप्समध्ये विशेषतः Bharat Pakistan T twenty world कपमधली match ही वाटते तेवढी सोपी नसते. एकदा पाकिस्ताननी चारी मुंड्या चीत केले दहा विकेट्सनी जिंकून भारताच्या विरुद्ध.
येस.
त्यामुळे जेवढी पाकिस्तानी बॅटर्सना भीती वाटेल भारताच्या तीन पेसर्सची, तेवढंच भारतीय बॅटर्सचं शाहीन शाह आफ्रिदी समोर काय होतं हे आपण बघितलेलं आहे.
आणि मोहम्मद आमिर पण आहे, त्यांनी दोन हजार म्हणजे हा म्हणजे एक दोन हजार सतराची जरी ओडीआय असलं तरी ते अजून आठवतं आपल्याला की ज्या प्रकारे त्यांनी हे केलं होतं, म्हणजे एका नो बॉलनी आपला गेम वाजला होता आणि नंतर आमिर येऊन संपून गेला होता मॅच.
एकावर एक फ्री आहे.
पण पाकिस्तानच्या दृष्टीने कुठला की प्लेअर आहे तुझ्यासाठी?
माझ्या दृष्टीने आवडणार नाही तुम्हाला, पण भारत पाकिस्तान सामन्यात बाबर आझम किंवा मोहम्मद रिझवानपैकी एक की ठरू शकतो, कारण ते लोक इनिंग्सचा टोन सेट करू शकतात. जर पॉवर प्ले सेफ झाला तर ते बाकीच्यांना गेममध्ये आणू शकतात, कारण काय त्यांच्या बॉलिंगपेक्षा त्यांची बॅटिंग वीक आहे. त्याच्यामुळे हे दोघं जण महत्त्वाचे दुवे ठरू शकतात.
येस, तर अर्थातच बाकी तीन सामनेही आहेतच, म्हणजे आयर्लंड आहे, यू एस ए आहे, कॅनडा आहे. सुरुवातीला म्हटलं असं अमेरिकेने सुरुवात दमदार केली आहे. त्यांचा सौरभ नेत्रावळकर हा जो मुंबईकर आहे त्याचा इंटरव्ह्यू अमोलनी केला आहे, तो स्पोर्ट्स कट्टावरती आहे, तो तुम्ही बघा. वर्ल्ड कपचा ओव्हरऑल प्रिव्ह्यू आम्ही केला होता, तोही तुम्ही बघा, ज्याच्यात आप आम्ही अमेरिकेत वर्ल्ड कप जाणं का महत्त्वाचं आहे, त्याच्या मागची अर्थकारणाची गणितं काय आहेत, cricket च्या भवितव्याच्या दृष्टीने त्याला जे काही हे आहे की ऑलिम्पिक्समध्ये cricket घेऊन जायचं आहे, तो एक मुद्दा आहे.
पण त्याच्या आधी मला तुला विचारायचं आहे की तीन आठवडे का चार आठवडे भारताचं स्पर्धेत काय होणार, आव्हान कुठपर्यंत टिकणार का भारत अखेर जिंकणार?
जिंकलो ना तर ते चेरी ऑन the top असेल. म्हणजे ही जी चर्चा आहे की Rohit Virat T twenty world कपला असावेत की नसावेत, ही जी सुरुवातीला चर्चा चालू झाली होती त्याला पूर्णविराम मिळायच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे की भारत जिंकेल.
आणि मग त्यांना काय सन्मानाने निवृत्ती म्हणा त्या फॉर्मॅटमधनं.
पण जिंकले तर दोन हजार सव्वीसचा T twenty World Cup भारतात आहे, दोन हजार पंचवीसची चॅम्पियन्स ट्रॉफी, दोन हजार सव्वीसचा T twenty World Cup, दोन हजार सत्तावीसचा ओडीआय वर्ल्ड कप.
हो ना, पण मग <laughs> हो, आणि नवीन कोचची जी अपॉइंटमेंट येऊ घातलेली आहे त्याच्यात आणि सर सेक्रेटरींनी म्हटलेलंच की आमचा कोर सेमच आहे. पण असं जरी असलं तरी मला असं वाटतंय की रोहित आणि विराट शेवटचा कदाचित हा T twenty World Cup खेळतील, त्यानंतर ते ओडीआय चॅम्पियन्स ट्रॉफी कदाचित खेळतील. दोन हजार सत्तावीसच्या वर्ल्ड कपला मला असं वाटत नाही कदाचित ते असतील, किंवा असतील तर एखादाच कोणीतरी असेल शिल्लक, फिटनेसवरती अवलंबून आहे पुन्हा एकदा, किंवा काय प्रकारे त्यांचं दोन वर्ष जात आहेत, मेंटली कितपत ब्रेकडाऊन किंवा काय होतंय. तर बहुतेक चार आठवडे टिकावं म्हणजे सेमीफायनलपर्यंत तर सहज गाडी जाईल आपली असं मला वाटतंय.
सो तुझं प्रेडिक्शन काय?
हा, त्याचा भीती ती एकाच संघाची वाटू शकते ना. पॅट कमिन्सचा संघ जर आला तर काय होऊ शकतं आपण बघितलेलं आहे. म्हणजे किती गौतम गंभीरनी पॅट कमिन्सला शांत केलं वगैरे आपण I P एलमध्ये बोललो असलो तरी ऑस्ट्रेलिया माझ्या दृष्टीने हलके त्यांची भीती आहे.
तरी पण उत्तर नाही कळलं, भारताचं काय होणार?
तोच तर हे तो गुलदस्त्यात ठेवायचा विषय आहे माझ्या दृष्टीने.
ओके,
सांगून टाकलं तर मग काय ना.
ठीक आहे. मला आश्चर्य वाटेल भारत सेमीफायनलला पोचला तर. आनंद होईल पण आश्चर्य वाटेल पोचला तर.
हा ठीक, म्हणजे तू हा वेळ घेऊन जे सांगितलंस ते मला फार जास्ती आवडलं की बाबा बॉम्ब टाकायचा ते तर वेळ घेऊन तरी टाकू. तर येस, मला वाटतं हीच ती वेळ, हाच तो क्षण. हा होता आमचा भारताचा प्रिव्ह्यू. कुठला मुद्दा राहत नाही आहे असं मला वाटतं. तुला वाटतंय काही नाही? तर हीच तो वेळ, हाच तो क्षण. आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही आम्हाला सांगा. तुम्हाला स्पोर्ट्स कट्टावर वर्ल्ड कपच्या दरम्यान काय कंटेंट बघायला आवडेल ते सांगा. महाराष्ट्र प्रीमियर लीग चालू आहे त्या दृष्टीने काय बघायला आवडेल तेही सांगा. आम्ही त्या दृष्टिकोनातून काही वेगळे खेळाडूंशी बोलता येत आहे का त्याचा प्रयत्न नक्की करू. तर आत्ता मात्र आम्ही थांबतो. अमोल, पुन्हा एकदा तुझं काय आभार. आत्ता आम्ही थांबतो, तुम्ही मात्र ऐकत राहा
बघत रहा, पाहत रहा.
आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.